हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज चिकन 65 बनवणार आहोत. तर त्यासाठी साहित्य घेतले बघा. 2 मोठे चमचे दही घेतले, अद्रक लसूणची पेस्ट घेतले, काश्मीरी लाल मिरची घेतली 1 चमचा आणि 1 चमचा मीठ 1 चमचा, तांदळाचं पीठ 2 चमचे, काळा मसाला 1 चमचा आणि चिकन 65 मसाला हा 1 पॅकेट हे 10 रुपयावाला एवढं घेतले. आता आपण चिकन ना मॅरिनेट करून घेऊया. हे चिकन घेतले 500 ग्रॅम, अर्धा किलो चिकन आहे, बोनलेस चिकन आहे, स्वच्छ धुवून घेतले. आता ते इकडे घेते बाउलमध्ये, त्याचे असे पीस केलेले बघ. आता हे मॅरिनेट करून घेते. आता चिकन स्वच्छ धुवून पिठाने धुवून घेतले. आता याच्यामध्ये बघा दही ॲड करते, अद्रक लसूणची पेस्ट 2 चमचे, काश्मीरी लाल मिरची 1 चमचा, काळा मसाला 1 चमचा, मीठ 1 चमचा आणि याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ आहे 2 चमचे आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे 2 चमचे. हे सगळं ॲड करते, याच्यात मिक्स करून घेते आता सर्व. आणि याच्यामध्ये अजून हा मसाला टाकायचा, चिकन 65 मसाला. हा चिकन 65 मसाला टाकते. आता हे सगळं मिक्स करून घेते. असं पाणी नाही टाकायचं, त्या चिकन धुतलेलं आहे ना ओलसर, त्यालाच असं मॅरिनेट करून घ्यायचं. अंडं टाकलं तुम्ही तरी चालेल, पण मी दही टाकलं याच्यामध्ये ना, लिंबू पिळला तरी चालेल, दह्याच्या ऐवजी तुम्ही. याला ना कलर येण्यासाठी थोडं एक थेंब नाही का फूड कलर टाकते त्याला. हे बघा फूड कलर टाकते. हा झालं बघा आता असं. आता हे रेस्ट करायला ठेवते, 1-1.5 तास ठेवते. वेळ असेल तर 1-1.5 तास ठेवायचं, नाही तर अर्धा तास ठेवलं तरी चालतं. मॅरिनेट करायला ठेवले बघा आता चिकन हे 1-1.5 तास.
हे बघा, चिकन चांगलं मॅरिनेट झालं आहे आता. हे बघा, मस्त झालं आता. त्याच्यामध्ये ना कढीपत्ता टाकते आणि कोथिंबीर टाकते. कढीपत्त्याचे 20-30 पानं आणि ही कोथिंबीर. आणि तेल तापायला ठेवले कढईमध्ये इथे. तर एक एक तेल तापलं ना, एक एक टाकून घेते आता. थोडं अंतरावरती टाकायचे असे. मंद आचेवरती चांगलं शिजू द्यायचं, चांगलं तळून चांगलं घ्यायचं. क्रिस्पी, एकदम चांगलं क्रिस्पी होईपर्यंत तळायचं चांगलं. साईडने आता पलटून घेते ते. पलटून घेतलेत आता, होऊ देते चांगले त्याला. काढून घेते आता. असं थोडंच तेल टाकायचं, कारण हे तेल ना नंतर नॉनव्हेजलाच उपयोग येते, नंतर हे तेल दुसरं कशात वापरता येत नाही ना. दुसरी बॅच पण करून घेते आता. अशा प्रकारे सर्व चिकन 65 तळून घेते मी, काढून घेते आता हे पण. मस्त झाले बघा हे. आता त्याच्यावरती गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर टाकून घेते. कसं झाले घरच्या घरी बघा चिकन 65. ही चायनीज डिश आहे.
Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला व्हिडिओमध्ये सांगा, कमेंटद्वारे सांगा कसे झाले चिकन 65. Bye, thank you.